कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, शंभर टक्के आयुर्वेदिक.
राज्यात काही लोक जाणीवपूर्वक वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप आमदार दीपक केसरकर यांनी केला आहे.
भारतामध्ये घडलेल्या क्रांती या महाराष्ट्रातून सुरू झालेल्या आहेत आणि त्याच्यामुळे एखादी जर विचारधारा कोण मोडत असेल तर ते योग्य आहे की अयोग्य आहे याचा विचार झाला पाहिजे. आणि ही विचारधारा एकनाथ शिंदे साहेबांनी कधीही मोडलेली नाही आहे, काँग्रेसबरोबर कधीही गेलेलं नाही आहे. काँग्रेसचं महात्मा गांधी हे तर मुख्य काँग्रेसचं आत्माच होते, ते त्यांनी सांगितलेलं होतं की एकदा आपल्याला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर हा पक्ष बरखास्त करा, कारण त्यांनासुद्धा माहिती होतं की पुढच्या काळामध्ये काय काय होणार आहे, कारण पुढच्या काळात होणारं हे मतासाठीचं राजकारण असणार आहे. हे त्या काळामध्ये महात्मा गांधीजींनी ओळखलेलं होतं, म्हणून त्यांनी म्हटलेलं होतं की काँग्रेस बरखास्त केली पाहिजे. आणि त्याच काँग्रेसच्या वाटेने आपण जायचं की बाळासाहेबांनी सांगितलेलं होतं की ज्या दिवशी माझ्यावर काँग्रेसबरोबर जाण्याचा प्रसंग येईल त्यावेळेला मी माझं दुकान बंद करेन, म्हणजे मी माझी शिवसेना पक्ष माझा मी बरखास्त करून टाकेन. म्हणजे हे जर बाळासाहेब म्हणू शकतात तर मग त्यांच्याच मताची अवहेलना त्यांनी स्थापन केलेल्या पक्षामध्ये कशी होऊ शकते? आणि ज्यांनी इतर लोक जे म्हणतात की बाप वगैरे ह्या जो काय उल्लेख होतो, बाप वगैरे असं आपण म्हणायचं, आपण वडील म्हणतो, परंतु त्यांच्यावर अधिकार कोणाचा होता? त्यांच्यावर अधिकार प्रबोधनकार ठाकरेंचा होता. सर्व पक्षांनी आपापली तत्त्व सोडली आणि संयुक्त महाराष्ट्रासाठी एकत्र झाले. परंतु ज्यावेळेला महाराष्ट्राची निर्मिती झाली, मराठी बोलणाऱ्या महाराष्ट्राची निर्मिती झाली, त्यावेळेला सर्व पक्ष आपापल्या वाटेने गेले. याची जाणीव फक्त प्रबोधनकारांना होते आणि म्हणून त्यांनी सांगितलं की माझं बाळ मी आज महाराष्ट्राच्या झोळीमध्ये टाकलेलं आहे. याचा अर्थ काय होतो की बाळासाहेब महाराष्ट्राचे झाले, ते कुठल्या कुटुंबाचे राहिले नाहीत, ते अख्ख्या महाराष्ट्राचे झाले. मग त्याचा अवमान आपण आपल्या बोलण्यातून करायचा का, आपल्या वाक्यातून करायचा का, हा सगळा प्रश्न असतो. त्याच्यामुळे त्याच्यात अधिक खोलात मी जात नाही. माझं म्हणणं असं आहे की आता हे प्रकरण हे विधिमंडळासमोर गेलेलं आहे, विधिमंडळाने निर्णय द्यायचा. कुठे विधिमंडळाचं चुकीचं वाटत असेल त्यांना न्यायालयाची दारं उघडी आहेत आणि याच्यामधून जे काही विचार प्रबोधन होईल त्याच्यामधून ठरेल. पण या छोट्याशा गोष्टीचा वापर करून अनेक लोक त्याच शब्दाचा पुन्हा पुन्हा उपचार करून महाराष्ट्रामधलं वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न करतायत. हे एक षडयंत्र आहे, हे मी महाराष्ट्राच्या जनतेला सांगू इच्छितो आमच्या पक्षाच्या माध्यमातून. त्याची नोंद प्रत्येकाने घेतली पाहिजे. आणि हा सुद्धा तुम्हाला याच्यापैकी कुठल्याही पूर्वी घडलेल्या घटना सांगायच्या असतील, प्रत्येक घटनेचा मी स्वतः साक्षीदार आहे, मी सगळं सांगू शकेन.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.